ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत 38 साईजचं कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग पासून टिचिंग पर्यंत. ठीक आहे, तर हे बघा, हा जो ब्लाऊज आहे ह्या ब्लाऊजची आपल्याला मापे घ्यायचे आहेत. अगोदर पूर्ण उंची, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा हे सर्व मी तुम्हाला एकदम व्यवस्थित ब्लाऊजची मापे घेऊन दाखवणार आहे. आणि त्यामध्ये पेपर कटिंग करताना किती कमी करायचं, किती जास्त करायचं, किती मिळवायचं ते सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, ब्लाऊजची मापे घेऊन पेपर कटिंग करूया. पेपर कटिंग करून झाल्याच्या नंतर आपण हा ब्लाऊज पीस जो आहे तो आपण कटिंग करून टिचिंग करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओमधून थोडंसं जरी तुम्हाला समजलं तर व्हिडिओला लाईक करा. काही मैत्रिणी, खूप मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला आपला चॅनलवर की त्याची तुम्हाला सर्वात आधी सूचना मिळत असते. त्यामुळे सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा. आणि मैत्रिणींनो, खूप असे छान छान एकदम सोप्या पद्धतीने भरपूर व्हिडिओ आहेत, ते सर्व व्हिडिओ बघा आणि घरात बसून मोफत शिवणक्लास शिका. चला ब्लाऊजची मापे घेऊया. सर्वात आधी आपल्याला काय करायचंय, बोर्डवरती असं ब्लाऊजची मापे लिहून घ्यायची आहेत. पूर्ण उंची, इथं मी उंचीच लिहिले, उंची, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, हात उंची आणि हात रुंदी. आता हे जे मी लिहून घेतलेलं आहे ते कोणत्या भागाला कुठे काय म्हणतात ते सगळं तुम्हाला आज मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि एकदम आपण परफेक्ट मापे घेतली ना तरच आपला ब्लाऊज जो आहे तो आपला परफेक्ट येत असतो. तर हा जो ब्लाऊज आहे तो आहे बटनांचा मैत्रिणींनो, आणि मी बटणं लावून घेतलेली आहेत आणि बटणं लावूनच आपल्याला ब्लाऊजची मापे घ्यायची आहेत किंवा हुक असतील तर हुक लावून घ्यायचे आहेत. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे मी घेतलेला आहे ब्लॅक कलरचा आणि आता आपल्याला उंची घ्यायची आहे, पण उंची घ्यायची आहे ती उंची आपल्याला बॅक साईडने घ्यायची आहे. हे बघा इथं, आणि इथं जे आपली शोल्डर आहे, हे बघा ही शोल्डर पट्टी, इथं आपल्याला काय करायचं, इंचाकडून मापे घ्यायचे असतात. ठीक आहे, तर बघा इथं मी आपला असा टेप पकडलेला आहे आणि सरळ खाली असं ताणून ओढलेला आहे टेप आणि ब्लाऊज, हे बघा असं. तर पूर्ण उंची किती आहे आपली, 14 इंच. ठीक आहे, तर मग पूर्ण उंची आपली 14 इथं आपल्याला लिहून घ्यायची आहे. तर अगोदर आपण ब्लाऊजची मापे घेऊया, त्यानंतर यामध्ये ऍड कसं करायचं ते काय कसं करायचं ते सगळं नंतर बघूया. ठीक आहे, तर बघा उंची झालेली आहे आपली. आता आपण छाती बघूया. तर छातीसाठी आपण सरळ ब्लाऊज करून घ्यायचा आहे आणि ही जी काखेमधली ही फिटिंगची शिलाई आहे इथे आणि या बाजूचा इथपर्यंत आपल्याला छातीचं माप मोजायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण असं ब्लाऊजचं माप मोजून घेत आहे. तर बघा असा ब्लाऊज ताणून ओढून घ्यायचा आहे. तर किती आहे, 19 इंच. तर 19 इंच आहे बरोबर, पण याच्यामध्ये हे पुढच्या साईडचं 19 आहे आणि त्यामध्ये बॅक साईडचं जर टाकलं आपलं तर 19च्या डबल किती होतं, 38 इंच. ठीक आहे, तर आपली छाती किती आहे, 38 इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छातीचं माप काढायचं असतं. आणि इथं आपण छाती लिहिले तिथं कोणी कोणी साईज सुद्धा म्हणतं. ठीक आहे, तर साईजनुसार आपले पेपर कटिंग असतात. तर बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला कंबर सुद्धा त्याच पद्धतीने घ्यायची आहे. तर कंबर बघू शकता, हे बघा कंबर आपल्याला असंच घ्यायचं आहे. आणि ब्लाऊजची माप घेताना तुम्ही हुक किंवा बटन असतील तर बटन लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं ह्या पट्ट्या इकडे तिकडे सरकत नाही. तर बघा आता मी काय करते, असं ताणून घेतलेलं आहे. आता किती भरलं आहे हे 16. आता याच्यामध्ये बॅक साईडचं जर टाकलं, आपण ज्यावेळेस ब्लाऊजचं माप घेतो त्यावेळेस पूर्ण राऊंडचं घेत असतो, अंगावरती घेतो त्यावेळेस, बरोबर. आता आपण हे एकाच बाजूचं घेतले म्हणून हे किती झाले आता आपली कंबर 16, पण त्याच्यामध्ये बॅक साईडचं टाकलं तर हे किती भरणार आहे आपलं 32, म्हणजे आपली कंबर किती आहे 32. ठीक आहे, तर ही कंबर आहे 32. आता याच्या पुढे आपल्याला माप घ्यायचं आहे पुढचा गळा. तर पुढचा गळा बघा असं ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आपल्याला, आणि जे आपली शोल्डरची शिलाई आहे हे बघा इथून इथं आपल्याला सरळ हे मोजून घ्यायचंय. तर बघा मी असा टेप पकडलेला आहे आणि सरळ खाली असं बरोबर आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, तुम्ही जर असं माप घेत असाल तरी पण ठीक आहे, काय हरकत नाही, पण जर असं घेतलं तर परफेक्ट येणार आहे. तर बघा ब्लाऊज असं व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे. आता तुम्ही या बाजूने माप घ्या किंवा या बाजूने, काहीच हरकत नाही. तर बघा आता आपण पुढच्या गळ्याचं माप घेत आहोत. तर बघा मी असा ब्लाऊज अंथरलेला आहे आणि पुढच्या गळ्यावरती मी असा टेप उभा पकडलेला आहे. आता जो गळ्याचा आकार आहे तो आतमध्ये गेलेला आहे, बरोबर ना. तर गळ्याचा आकार आहे तिकडे मी टेप असा ओढलेला नाही आणि ठेवलेला पण नाही, सरळ खाली असा गळ्यापासून सरळ खाली ठेवलेला आहे. आणि आता काय करणार आहे आपण, ज्यावेळेस गळ्याला आकार देतो त्यावेळेस आपण हे असा बॉक्स काढतो चौकोनी आणि त्याच्यानंतर आतमध्ये 1 इंच टाकून गोल गळ्याला आकार देतो, बरोबर ना. तसंच मी काय केलं, सरळ असा टेप ठेवलेला आहे आणि आता मी असं इकडं लाईन असं म्हणजे पेननी किंवा बोटाने आपल्या असं ठेवणार आहे. तर आता हे सरळ किती भरलं आपलं हे हुक आहे ते आपलं सरळ किती भरलेलं आहे 5.5 इंच. ठीक आहे, तर 5.5 भरलेलं आहे. आणि आपण ज्यावेळेस हे बघा हे आपलं 5.5 भरलेलं आहे आणि इथून इकडं 1 इंच आकार आपला गोल गळ्याला आलेला आहे. तर मैत्रिणींनो हे 5.5 इंच आहे, पण आपल्याला यामध्ये अर्धा इंच ऍड करायचं असतं. म्हणजे काय होतं, इथं शोल्डरला आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, म्हणून आपल्याला इथं खाली अर्धा इंच वाढवायचं असतं, ते आपल्याला पेपर कटिंग वरती करायचं असतं. तर आपला पुढचा गळा किती आलेला आहे 5.5 इंच. आता जरा हा जो पेन आहे तो संपत आलेला आहे, त्यामुळे तो अंधक उघडत आहे. ठीक आहे, तर बघा पुढचा गळा आपला आहे 5.5 इंच. त्यानंतर मागचा गळा आपल्याला त्याच पद्धतीने मोजायचा. तर बघा मी बॅक साईड केलेली ब्लाऊजची आणि जी शोल्डरची शिलाई आहे तिथं मी असा टेप पकडलेला आहे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने आणि सरळ खाली हे असा ठेवलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा काय करायचं आपल्याला इथं. आता हा जो गळा आहे तो गळा थोडासा जो कस्टमरचा ब्लाऊज आहे त्यांनी काय सांगितलेलं आहे मला की थोडासा गळा जो आहे तो खाली घ्या, या ब्लाऊजचा गळा थोडा वरती आहे तर तुम्ही काय करा थोडासा गळा असा खाली घ्या. तर हा जो गळा आहे तो 7 आहे, तर आपल्याला यामध्ये अर्धा इंच उंची वाढवायची आहे, म्हणजे मागचा गळा अर्धा इंचाने वाढवायचं. तर मागचा गळा बघा या साईडनी 7 भरतोय, कसं असतं शिवताना थोडंफार इकडून तिकडे जात असतं म्हणून ते होतं. हे बघा 7 इंच आहे इकडून पण आणि इकडून पण, आपण दोन्ही साईडनी मोजून घेतलं. आता 7 आहे हा गळा, पण त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायला सांगितलं, म्हणजे आपल्याला मागचा गळा किती घ्यायचा आहे 7.5 इंच.
7.5 इंच. यामध्ये आपण अर्धा इंच वाढून 8 इंचावरती मागचा गळा टाकणार आहोत पेपर कटिंग करताना. त्यानंतर शोल्डर बघा, आता शोल्डर जिथं आपण बाही जोडले, हे बघा ही आपली बाही जोडली, पण इथं आपण बाही इथून शोल्डर पासून इकडे जोडलेली. आता इथून आणि या बाजूचं इथून आपल्याला काय करायचं, शोल्डर मोजायचंय. तर बघा हे टोटल किती आहे आपलं 10 इंच. हे आता हे दोन्हीकडचं आपण 10 इंच आहे, पण आपल्याला पेपर कटिंग करताना काय करायचं असतं, त्याच्या निम्मे घ्यायचं असतं. म्हणजे किती, 10च्या निम्मे 5 येते आणि अर्धा इंच शिलाईसाठी घ्यावं लागतं. म्हणजे आपल्याला हे शोल्डर किती घ्यायचं आहे, 5.5 इंच. तर हे बघा इथं 5.5 इंच मी असं लिहून घेते. ठीक आहे. त्यानंतर मोंड्याचं माप मोजायचं आहे आपल्याला. तर मोंड्याचं माप कसं मोजायचं बघा, आपल्याला हा टेप जो आहे तो इथं ठेवायचा आहे. इथं आपली हे आर्मोल राऊंड आहे, आपला मोंड्याचा हा राऊंड आहे, पण आपल्याला टेप जो आहे तो असा उभा ठेवायचा आहे, कारण हा आकार आपल्याला इथं घडी टाकायची असते. जिथं मोंड्याचं माप आलंय त्याच्यावरती आपल्याला छातीचा चौथा टाकायचा असतो पेपर कटिंग करताना. तर बघा हा जो टेप आहे मी इथं पकडते, जिथं आपले बाही जोडली शोल्डरच्या तिथे तिथं मी टेप पकडला, सरळ खाली असा ठेवलाय. आता इथं आपल्याला मोंड्याचं माप कसं काढायचंय बघा. तर बघा हा जो भाग आहे तो असा इकडे गेलेला आहे, बरोबर का नाही. मग आपण इथं आपली छातीचा चौथा येत असतो, बरोबर ना. तर मग इथं 38 साईडला आपल्याला काय करायचंय, 6.25 वरती मोंडा घ्यायचा. हे बघा बरोबर हा मोंडा आहे ना तो अगदी बरोबर 6.25 वरती आहे. असं ही जी शिलाई आपली काखेची शिलाई कुठं आलेली आहे आणि हे माप जे आहे ते असं सरळ आपलं काय करायचंय, बोट घेऊन जायचंय, म्हणजे आपल्याला हे मोंड्याचं माप निघतं. तर इथं जो मोंडा आहे तो आपला 6.25 इंच आहे, 6.25 इंच. आता यामध्ये ऍड वगैरे काहीच करायचं नसतं, बरोबर हे मोंड्याचंच माप आहे एवढंच घ्यायचं असतं. त्यानंतर गळा रुंदी बघा, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचा गळा 10, 8, 8.5, 9, 10, 11, 12 असेल, डीप असेल तर तुम्हाला गळा रुंदी जी आहे ती 2.25 घ्यायची आहे. ठीक आहे. आणि जर तुमचा गळा 8च्या आतमध्ये म्हणजे 8 किंवा 7.5 किंवा 7, 6.5, 6 असा कमी कमी होत असेल ना गळा, तर तुम्हाला गळा रुंदी 2.5 घेतली तरी चालतं, म्हणजे शोल्डर उतरत नाही. फक्त डीप गळा घेतला तर तुम्ही जे 2.5 गळा रुंदी घेता की नाही तिथं तुम्हाला 2.25 गळा रुंदी घ्यायची. ठीक आहे. तर बघा गळा रुंदी कोणतं माप असतं, जे आपला गळा आहे ना हा, हे बघा हा जो गळा, हा मागचा गळा इथं आहे आणि पुढचा जो गळा आहे इथं आहे, बरोबर ना. तर हे जे मधलं माप आहे ना हे आपलं गळा रुंदीचं माप आहे, हे बघा इथलं. ठीक आहे. तर ह्याची गळा रुंदी, हा गळा काय डीप वगैरे नाहीये, त्याच्यामुळे याची गळा रुंदी जी आहे ती मला किती घ्यायची आहे, 2.5 इंच. ठीक आहे. त्यानंतर हात उंची किंवा बाही उंची, मी इथं हात उंची लिहिले, तुम्ही बाही उंची सुद्धा इथं म्हणू शकता किंवा लिहू शकता. तर बघा आपल्याला काय करायचं, ही बाही आहे, हे बघा इथून आपली इकडे ही बाही आहे, तर याचं आपल्याला हे माप मोजायचं आहे. तर आता आपण बघूया किती आहे, किती आहे, 7 इंच, बरोबर. आपली बाही किती आहे, 7 इंच. ओके, तर हे 7 इंच बाही उंची आहे अशी मोजायची आहे. आणि आता इथं आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, 7 इंच बाही उंची आहे, पण जर साधा ब्लाऊज असेल बिना अस्तरचा तर त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं किंवा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. जर तुम्ही जे पेपर कटिंग आहे ते तुम्ही जर पाण्याच्या बाजूवरती काढणार असाल तर 1.5 इंच ऍड करायचंय आणि जर तुम्ही दुसरीकडे कटिंग करणार असाल बाहीचं तर तुम्हाला तिथे 2 इंच ऍड करायचं आहे बाही उंचीमध्ये, म्हणजे हात उंचीमध्ये. आणि जर अस्तरची बाही असेल तर 7 मध्ये फक्त 1च इंच ऍड करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं तुम्ही दंडघेर म्हणता किंवा बाही रुंदी म्हणता, कोणी कोणी हात रुंदी म्हणतं, तर मी इथं हात रुंदी लिहिलेला आहे. आता हे माप कुठलं घ्यायचंय बघूया. तर बघा इथं आपल्याला असं टेप पकडायचा आणि ही जी ओपन बाजू आहे, आपला जो हात बाहेर रुंदी आहे किंवा दंडघेर आहे, हे गोल जो राऊंड आहे तो आपल्याला मोजायचा आहे. तर बघूया आपण किती येतंय आपलं. हे बघा, हे दोन्ही व्यवस्थित पकडलंय मी आणि हे जे माप आहे ते आलेले माझं 6 इंच, सॉरी 5.75 इंच, म्हणजे 6ला 2 रेषा कमी. तर हे बाही रुंदी म्हणजे हात रुंदीचं माप किती आलेलं आहे, 5.75 इंच. ठीक आहे, 6ला टेपच्या 2 रेषा कमी फक्त. अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊजची माप घेतलेली आहे. आता यामध्ये ऍड कसं करायचंय ते आपण बघूया. तर बघा इथं उंची 14 आहे, त्यामध्ये आपल्याला 1 इंच ऍड करायचे म्हणजे आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे 15. त्यानंतर छाती आपली किती आहे, 38 आहे. तर 38चा गणित जे भागाकाराचं गणित असतं ना ते आपल्याला इथं करायचं आहे. 38चा चौथा किती येईल बरं, 9.5 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. म्हणजे आता हे टोटल किती झालं, 9.5 आणि हे 1.5 इंच 11 इंच, बरोबर. गणित करा आणि पटपट. त्यानंतर बघा कंबर आहे 32, तर 32चा पण आपल्याला भागाकाराचं गणित करायचं असतं. 32चा चौथा आणि 32चा चौथा किती होतो, 8 इंच. त्यानंतर आपल्याला पाठीचे टक्स 1 इंच ऍड करायचं असतं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर 2 घेत असाल तर 2 घेऊ शकता. आता हे किती झालं टोटल, 8 9, बरोबर. आणि त्यानंतर हे 1.5 इंच 9 10 आणि हे अर्धा इंच 10.5 इंच. ठीक आहे. आता छातीची जी घडी आहे त्याची आपली 11ची पडणार आहे आणि कमरेची जी घडी आहे ती 10.5 म्हणजे अर्धा इंचाचा इथं फरक पडणार आहे. त्यानंतर पुढचा गळा 5.5 आहे, त्याच्यामध्ये आपण पेपर कटिंग वरती अर्धा इंच ऍड करू. मागच्या गळ्यामध्ये पण आपण अर्धा इंच ऍड करूया आणि शोल्डर पण आपण बरोबर घेतलेला आहे. पूर्ण आपलं 10 होतं त्यामध्ये अर्धा इंच ऍड केलं, निम्मे शोल्डर 10 होतं त्याच्या निम्मे 5 केलं, त्यामध्ये अर्धा इंच ऍड केलं. त्यानंतर मोंढा पण आपण 6 घेतलेला होता बरोबर, इथं पण आपल्याला काहीच बदल करायचा नाही. त्यानंतर काय करायचं, गळा रुंदी आपली 2.5 होती, मी तुम्हाला मापे घेताना सांगितली होती बरोबर ना. तर गळा रुंदी आपली ही 2.5 आहे आणि हात उंची आपली 7 आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आपण पन्ह्यावरती बाही काढणार आहोत, त्यामध्ये आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. आणि हात रुंदीमध्ये हे हात रुंदीचं जे माप आहे ते आपल्याला डायरेक्टच लागणार आहे पेपर कटिंग वरती. ठीक आहे, आता आपण काय करूया, पेपर कटिंग घेऊया.